नमस्ते, उमाज किचनमध्ये आज आपण धिरडे बनवते. हे धिरडे तुम्ही सकाळच्या नाश्त्यासाठी किंवा मुलांना टिफिनमध्ये देण्यासाठी झटपट असं बनवता येतील किंवा मग रात्रीच्या जेवणासाठी सुद्धा पटकन बनवता येतात. एकदम कुरकुरीत असं हे धिरडे बनवून होतात. तर लगेच आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी मक्याचे आणि गव्हाच्या पिठाचे हे धिरडे बनवणार आहे. अर्धी वाटी मी येथे मक्याचं पीठ हे घेतलेले आहे. मक्याच्या पिठाच्या ऐवजी तुम्ही ज्वारीचं पीठ देखील घेऊ शकता. ज्या वाटीने आपण मक्याचं पीठ घेतलेले आहे त्याच वाटीने एक वाटी येथे गव्हाचं पीठ घ्यायचं. पीठ घेताना पीठ हे चाळून घ्यायचं, त्यानंतरच बाउलमध्ये टाकायचं. आता यामध्ये चवीनुसार मीठ टाकूया. मी येथे छोटा एक चम्मच मीठ हे टाकले. आता यामध्ये आपण भाज्या घालणार आहे, त्यामुळे हे धिरडे पौष्टिक पण होणार आहे. तर अगदी छोटी सिमला मिर्च एक वाटी मी येथे टाकून घेतली. शक्य होईल तितपत आपल्याला हे बारीक करून टाकायचं आहे. त्याचबरोबर एक छोटा मीडियम आकाराचा कांदा ते सुद्धा बारीक कट करून येथे मी टाकला. एक छोटा टोमॅटो बारीक चिरून यामध्ये टाकायचा. त्याचबरोबर अर्धा लिंबू येथे मी पिळून टाकते. लिंबाऐवजी तुम्ही दही देखील अर्धी वाटी यामध्ये टाकू शकता. दही अर्धी वाटी म्हणजे दोनच चम्मच यामध्ये दही टाकायचं. टेस्टीला ही रेसिपी छान होण्यासाठी आपण अर्धा लिंबू इथे पिळून टाकलेला आहे. अर्धा चम्मच हळद, त्याचबरोबर एक चम्मच कांदा लसूण मसाला हे टाकलेला आहे. तुम्ही हे स्किप देखील करू शकता. कांदा लसूण मसाला टाकल्याने धिरडे हे खमंग होतात. त्याचबरोबर मी बारीक झिरो साईजचा रवा दोन मोठे चम्मच येथे मी टाकलेले आहे. रवा टाकल्यामुळे ही रेसिपी छान अशी कुरकुरीत होते आणि खायला देखील तितकेच मस्त लागतात. आता यामध्ये आपण थोडे थोडे करून पाणी टाकणार आहे. आता हे सर्व जिन्नस आपण मिक्स करून घेऊयात. लगेच पिठाने आणि रव्याने हे पाणी शोषून घेतलेले आहे, त्यामुळे पूर्ण एक ग्लास मी इथे पाणी टाकले. अजूनही आपल्याला पाण्याचा वापर यामध्ये करायचा आहे. सुरुवातीला एक ग्लास पाणी टाकले. पाणी टाकल्यावर हे छान असं मिक्स करून घ्यायचं. हे धिरडे अगदी झटपट तयार होतात आणि आपण जे भाज्या घातलेल्या आहे हे भाज्या टाकल्याने तर अगदी पौष्टिक असे हे धिरडे बनतात. जर मुले हे भाजी पोळी खात नसेल तर ही रेसिपी तुम्ही नक्की त्यांना बनवून द्या, ते नक्की आवडीने खातील. तर येथे टोटल दोन ग्लास मी पाणी हे टाकले. गव्हाच्या आणि रव्याच्या रेसिपीला पाणी हे थोडं जास्तच लागतं, कारण की रवा हा पाणी जास्त असा शोषून घेतो.
आता आपण चांगले हे मिक्स करून घेतले. छान कलरफुल हे बॅटर दिसते. हे बॅटर थोडंसं सैलच ठेवायचं. छान असे पातळ कुरकुरीत होतात. आता आपण हे धिरडे लगेचच बनवायला घेणार आहोत. सोडा किंवा इनो वगैरे न टाकता ही रेसिपी आज आपण बनवणार आहे. गॅसवर पॅन ठेवून पॅनवर तेल हे लावायचे. पॅन छान असं गरम झालं. बॅटर हे तळापासून ढवळून फिरवून आपल्याला हे टाकून घ्यायचं आहे पॅनवर. आपण हव्या त्या आकारात या धिरड्यांना शेप देऊ शकतो, लहान किंवा मोठ्या. दोन ते तीन मिनटं मीडियम हीटवर आपल्याला हे भाजून घ्यायचे. तर आता दोन ते तीन मिनटं हे झालेले आहेत. वरची साईड पूर्णपणे कोरडी झाल्यानंतर हे पलटी करून घ्यायचे. दोन्ही साईडनी ही धिरडे छान असं भाजून घ्यायचं आहे. वरून तुम्ही थोडंसं तेल टाकलं तरी पण चालेल. आपण हे पीठ न भिजवता, पीठ न आंबवता किंवा सोडा किंवा इनोचा वापर न करता ही इन्स्टंट रेसिपी आज आपण बनवून दाखवलेली आहे. झटपट बनवून तयार होते. तुम्हाला जर नरम धिरडे हवे असेल तर तुम्ही थोडंसं जास्त पीठ घालायचं. छान अशी कुरकुरीत पाहिजे असेल तर पीठ हे थोडंसं पातळच पाहिजे. तर आपलं आता धिरडे हे झालेले आहेत, हे काढून घेऊया. अशाच पद्धतीने धिरडे येथे करून घेतले. घेतलेल्या पिठामध्ये साधारणतः सात ते आठ धिरडे हे बनवून तयार होतात. तुम्ही हे खोबऱ्याच्या चटणीबरोबर, सॉसबरोबर किंवा असंच देखील तुम्ही खाल्लात तरी खूप छान लागते. तर हे नाश्त्यासाठी बनवता येईल किंवा डब्यामध्ये मुलांना बनवण्यासाठी पण तुम्ही झटपट ही रेसिपी बनवू शकता. तर हा व्हिडिओ आवडल्यास एक लाईक नक्की करा. तर पुन्हा भेटणार आहोत आपण अशाच एका नवीन रेसिपीसोबत. Thanks for watching.